का भाऊ, तुम्ही तुमच्या वाड्यावर तुम्ही पहिल्यांदा आल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिले काय करता?
आपू पहिल्यांदा आल्यावर वाड्याचा स्वच्छता करता, त्याच्या बाद हा स्वच्छता करता, त्याच्या बादमध्ये आपू चारा लावतो त्याले.
वाड्याला झाडून घेता, स्वच्छता करता वाड्याला. असं तुमच्या मागे तर खूपच घाण पडलेली आहे.
ते आता ते सकाळचं फैललं राहते, खावलेलं राहते त्यानं, त्याकरता ते पडू देणं पडते. आता डबल दोनदा वाळे घालणं पडतात.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता भाऊने धान्य घेतलेला आहे. का भाऊ मग किती टाईमच असते?
हे आपलं सकाळचं आणि दुपारचं राहते,
म्हणजे 2 टाईमचा आहे
हे दोन टाईमचं राहते आपल्याकडे.
असं.
हे आता सगळं भरून भरून सण फेकून देऊ. त्याच्या बादमध्ये चारा लावू आपण.
ठीक आहे. चारा कोणता आणलेला आहे दाखवा बरं.
आपण चारा कपाशीचा आणलेला आहे.
ठीक आहे, चला भाऊ दाखवा मग आम्हाला. हे आणलेलं आहे का चारा?
हा, या चारा आणलेला आहे आपण.
तर मित्रांनो पाहू शकता भाऊने कपाशीचा चारा आणलेला आहे. हे भाऊच्या मागते गावड्यासुद्धा आहे. या गावड्याचं इंट्रोडक्शन तुम्हाला नंतर देणार आहे, ते सुद्धा ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला मी. भाऊ आता वाढता आहे
करता ते भांडावं लागते तर मारापिटी करता सगळ्याच्या इच्छा.
असं म्हणजे सर्वांच्या हिशोबावर मारापिटी नाही होत ना?
हा
ते सुद्धा आणताय का?
हा,
तर मित्रांनो भाऊचं लटकून झालेला आहे चारा सगळ्या बकऱ्यांना. तर भाऊ तुमच्या बकऱ्या कुठे हो?
आमच्या बकऱ्या आता बाहेर सोडलेल्या आहे चारा बांधण्यापुरतं. आता त्याला लगेच वाड्यामध्ये आणण्याची
ठीक आहे, म्हणजे आता बकऱ्या तुम्ही आणता.
हो,
ठीक आहे, दाखवा तुमच्या बकऱ्या कुठे.
आवाज देतात ते आपल्या बकऱ्या येऊन जातात.
ठीक. तर मित्रांनो पाहू शकता भाऊने जे सांगलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये की सर्व बकऱ्याच्या हिश्श्यावर चारा येत असतो, त्यांनी कधी एक पेंडी लावली असती तर सगळ्या बकऱ्या भांडण करत असते त्या एका पेंडीसाठी.
का भाऊ हे ते गावड्यासुद्धा तुमचेच आहे का?
हो, गावडे बी आपल्याच आहे.
ठीक आहे, दावा तिचे इंटरेस्ट करा बरं.